गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
या पिंपराड्यामध्ये गेल्या 149 वर्षापासूनची परंपरा ती म्हणजे या ठिकाणचा पिंपराड्याचा रथोत्सव. त्यानिमित्ताने आज या ठिकाणी जे वारकरी संप्रदायाचे लोक असतील, या ठिकाणी येणारे भाविक असतील, या सर्वांना या ठिकाणी KP फाउंडेशनच्या माध्यमातून कुलभूषण पाटिल मित्रपरिवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज साबुदाणा खिचडी असेल, फराळ वाटप असेल, अशा पद्धतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी आज करण्यात आलेले आहे. निश्चितच या ठिकाणी जे कोणी वारकरी असतील, सेवेकरी असतील, या ठिकाणी येणारे नागरिक असतील, हे या ठिकाणी फराळाचा या ठिकाणी आस्वाद घेत आहेत, आनंद घेत आहेत आणि या ठिकाणी या यात्रेमध्ये अति आनंदाने, उत्साहाने या ठिकाणी सहभागी होत आहेत. या ठिकाणी 1 क्विंटल साबुदाण्याची खिचडी सकाळी 11 वाजेपासून तर तो रथयात्रा संपेपर्यंत या ठिकाणी वाटण्यात येणार आहे.